नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता जानेवारी महिना चालू आहे दोन हजार पंचवीस. तर तुम्हाला या नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हालाही नवीन वर्ष आनंदी, आरोग्यदायी आणि भरभराटीचं जावो, समृद्धीचं जावो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आता जानेवारी महिन्यामध्ये संक्रांत आलेली आहे. चौदा जानेवारीला संक्रांत आहे. तर तेरा जानेवारीला भोगी आहे. तर भोगी भोगीच्या दिवशी आपण तीळ लावून बाजरीच्या भाकरी करत असतो किंवा सर्व ज्या मिक्स फळभाज्या आहेत त्याची भाजी करत असतो आणि दुसऱ्या दिवशी आहे संक्रांत. तर संक्रांतीच्या दिवशी कुठल्या गोष्टीचं आपण दान केलं पाहिजे, कुठल्या गोष्टी वर्ज्य केल्या पाहिजेत, कुठल्या रंगाची साडी घातली पाहिजे, ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग बघूया आणखीन काही माहिती. तर मकर संक्रांती चौदा जानेवारीला येत आहे. तर चला पुढील माहिती मी तुम्हाला सांगते. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. श्री शके एकोणीसशे शेहेचाळीसच्या मकर संक्रांतीचे फल. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण पक्षातील रोजी सकाळी आठ वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ अशा पद्धतीने आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्नपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंत आहे. तर सूर्याचे मकर राशीत संक्रमण बालकर्णावर होत आहे असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तर तिने पिवळं वस्त्र धर परिधान केलेलं असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे आणि तिने वासाकरता जाईचे फूल हातात घेतले आहे आणि पायस भक्षण करत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वारनाव व नक्षत्रनाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत आणि पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तर याचं संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. आणि संक्रांतीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे आणि त्या दिवशी आपण पिवळ्या रंगाची साडी वर्ज्य करायची आहे किंवा आपण ती परिधान करायची नाही. तर पर्वकालामध्ये जे संक्रांतीचा जो काल आहे पर्वकाल, तर त्यामध्ये आपण कुठल्या वस्तूचं दान करू शकतो? तर नवे कपडे, भांडे, गाईला घास, अन्न, तीलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी आपण आपल्या यथाशक्ती दान क दाने करावीत.
तर किंक्रांत तर किंक्रांत पंधरा जानेवारीला आहे, त्या दिवशी बुधवार आहे. तर संक्रांतीमध्ये आपण कुठले काम केले नाही पाहिजेत. शक्यतो आता आपल्याला ही कामं जर टाळता आली तर दात घासणे किंवा कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गवत कापणे, गाई म्हशींची धार काढणे याविषयी आणि भरपूर असे का आहेत की जे आपण करू नये. तर तुम्हाला मकर संक्रांतीची माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि घ्या आणि गोड बोला.